राजस्थान आपल्या सौंदर्य आणि परंपरांसाठी जगभरात लोकप्रिय आहे. तिथल्या स्त्रिया कोणत्याही परपुरुषाची नजर आपल्यावरती पडू नये म्हणून जोहर करतात. पण याच राज्यातील ajmer या पवित्र शहरात एकोणीसशे नव्वद ते ब्याण्णव या काळात असं काही घडलं ज्यामुळे संपूर्ण देशात संतापाची लाट उसळली. प्रत्यक्षात या दोन वर्षात शंभरहून अधिक शाळकरी मुलींवरती सामूहिक बलात्कार झाला. आज बत्तीस वर्षानंतर या प्रकरणातील त्या निरपराध मुलींना न्याय मिळालाय. विशेष पोस्को न्यायालयानं या प्रकरणी सहा आरोपींना जन्मठेपेची शिक्षा सुनावली आहे. पण प्रश्न असा पडतो, सेक्स स्कँडल सारख्या एवढ्या मोठ्या घटनेतील आरोपींना शिक्षा मिळण्यासाठी बत्तीस वर्ष का लागली? न्यायदानाची संथ प्रक्रिया, नराधमांचा धर्म, त्याला राजकारणाची किनार असे कांगोरे असलेलं हे प्रकरण नेमकं काय? ते पत्रकार नेमके कोण ज्यांनी हे प्रकरण समोर आणलं? जाणून घेऊयात आपल्या आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी मयुरी आणि तुम्ही पाहताय लगावबत्ती. गोष्ट आहे एकोणीसशे ब्याण्णव सालची. ajmerच्या प्रतिष्ठित शाळेत एक बारा वर्षांची मुलगी शिकत होती. तिला राजकारणात जायचं होतं. त्या काळात काँग्रेस पक्षासाठी काम करण्याची तिची इच्छा होती. हीच गोष्ट तिने अजय नावाच्या तिच्या एका मित्राला सांगितली. अजय, तुझी इच्छा मी पूर्ण करतो असं म्हणत तिला तिथून घेऊन जातो. थोडं चालत गेल्यानंतर बस स्टॉपवरती एक मारुती गाडी येते. त्या गाडीत अजय तिला बसवतो. गाडीत असणाऱ्या तिघांशी तिची ओळख करून देतो आणि इथून पुढचं काम हे तिघं करतील असं तिला म्हणतो. त्या तिघांपैकी दोघं जण म्हणजे नसीफ आणि फारुख चिश्ती हे दोघंही युवक काँग्रेसचे ajmerमधील त्या काळचे पदाधिकारी होते आणि राज्यातल्या बड्या नेत्यांशी त्यांचं उठणं बसणं असायचं. याचाच फायदा या तिघांनी घेतला. त्या मुलीला आपल्या जाळ्यात ओढलं. तिला शाळेत जात असताना लिफ्ट देण्याच्या बहाण्यानं ajmerच्या एका फार्म हाऊसवरती नेलं आणि तिथं तिच्यावरती अत्याचार केला. कशीबशी ती मुलगी तिथून बाहेर पडते, पण ओढणी मात्र तिथेच पडलेली असते. ओढणी आणण्यासाठी ती मुलगी जाते तेव्हा पुन्हा एकदा तिच्यावरती अतिप्रसंग केला जातो. याबद्दल कोणाला तू सांगितलं तर जिवंत राहणार नाही असं धमकावलं जातं. काही वेळानंतर ते नराधम त्या मुलीला घरी सोडतात. मध्ये काही दिवस जातात. त्यानंतर मुलीच्या मैत्रिणीवरती सुद्धा अशाच प्रकारे अत्याचार होतो. तिचे न्यूड फोटो काढले जातात आणि सेम तिलाही धमकावलं जातं. धमकावण्याचा हा सिलसिला असाच सुरू राहतो. फक्त पैसे आणि श्रीमंतीच्या जोरावरती ते नराधम असे कुकर्म करत होते. यातील आरोपी फारुख आणि नसीफ यांची आर्थिक बाजू फार चांगली होती. शहरात महागड्या गाड्यांमधून फिरणं, संजय दत्त सारखी वेशभूषा करणं यामुळे शहरात त्यांचा बराच बोलबाला होता. एक दिवस या ajmer सामूहिक बलात्कार प्रकरणातील आरोपींमधील एक जण त्याच्या मित्रासमोर बढाया मारू लागतो. त्याचं नाव पुरुषोत्तम. मित्र देवेंद्र जैन प्रौढांचं मासिक चाळत होता. त्यावेळी पुरुषोत्तम सहज म्हणून गेला, हे काय बघतोस, खरा मसाला तर माझ्याकडे आहे. त्यानंतर तो देवेंद्रला घेऊन लॅबमध्ये जातो. मुलींचे आक्षेपार्ह अवस्थेतील फोटो त्याला दाखवतो. सुदैवानं देवेंद्रला यातलं गांभीर्य लक्षात येतं आणि त्यानं दैनिक नवज्योती या वृत्तपत्राला आणि विश्व हिंदू परिषदेच्या काही पदाधिकाऱ्यांना हे फोटोज पाठवले आणि हा प्रकार उघड झाला. मे एकोणीसशे ब्याण्णवची सकाळ. ajmerच्या प्रत्येक घराच्या दारात आलेल्या पेपरची हेडलाईन होती, श्रीमंताच्या मुली ब्लॅकमेलिंगच्या बळी. आणि ती बातमी लिहिली होती पत्रकार संतोष गुप्ता यांनी.
ही बातमी वाऱ्यासारखी पसरली आणि दुपारपर्यंत हे प्रकरण राजस्थानच्या मुख्यमंत्र्यांपर्यंत पोहोचलं. त्यावेळी राज्यात भाजपचं सरकार होतं आणि मुख्यमंत्री भैरवसिंग शेखावत होते. मुख्यमंत्र्यांनी कडक कारवाईचे आदेश दिले, पण नेहमीप्रमाणे पोलिसांनी दिरंगाई केली. बातमी छापून पंधरा दिवस उलटले तरी पोलीस मात्र हातावर हात धरून होते. तेवढ्या वेळात तिकडे आरोपी पुरावे नष्ट करण्याच्या प्रयत्नात होते. पत्रकार संतोष गुप्ता या प्रकरणाच्या मागे हात धुवून लागले होते. अजूनही आरोपींवरती कारवाई होत नाहीये हे लक्षात आल्यानंतर त्यांनी पुन्हा एक बातमी छापली, विद्यार्थिनींना ब्लॅकमेल करणारे मोकळे कसे राहिले. यानंतर संतोष गुप्ता यांनी तिसरी बातमी प्रसिद्ध केली आणि त्याचं शीर्षक होतं सीआयडीने पाच महिन्यांपूर्वी माहिती दिली होती. चौथी बातमी छापली, मी दीड महिन्यांपूर्वीच हे फोटोज पाहिले होते. ही चौथी बातमी फक्त एका वक्तव्यावरती छापली होती आणि ते वक्तव्य होतं राजस्थानचे तत्कालीन गृहमंत्री दिग्विजय सिंग यांचं. सरकार, प्रशासन यांना आधीच या प्रकरणाची माहिती होती तरी कारवाई का झाली नाही असा संतप्त सवाल लोकांनी केला. निषेध म्हणून ajmer बंदची हाक दिली. विश्व हिंदू परिषद असेल, शिवसेना असेल, बजरंग दल असेल या संघटनांनी संपूर्ण शहरात गोंधळ घातला आणि त्यानंतर पोलिसांनी हालचाली सुरू केल्या. या ajmer sex scandal एकूण अठरा जण आरोपी होते. त्यातल्या नऊ जणांना आधीच शिक्षा झाली आहे, तर एक आरोपी पुरुषोत्तम याने एकोणीसशे चौऱ्याण्णव मध्ये आत्महत्या केली आणि दुसरा आरोपी अलमास महाराज अद्यापही फरार आहे. त्याला न्यायालयानं फरार म्हणून घोषित केला. या प्रकरणात एकूण सहा वेळा आरोपपत्र दाखल करण्यात आलं, तर पंधराहून जास्त पीडित मुलींनी कोर्टात साक्ष दिली आहे. यातल्या पीडित मुली या प्रकरणानंतर दुसऱ्या शहरांमध्ये राहायला गेल्या, त्यामुळे सुनावणीच्या वेळी त्या मुलींना कोर्टात आणणं हे पोलिसांसमोरचं मोठं आव्हान होतं. दुसरीकडे पुरावे म्हणून गोळा केलेल्या चादरी असेल, कंडोम असेल इत्यादी वस्तूंना दुर्गंधी येऊ लागली होती. पुरावे आणि साक्षीदारांच्या अभावापोटी आरोपी सुटू नयेत यासाठी पोलिसांनी केवळ पुरावे जपले नाही तर नातेवाईकांच्या मदतीने पीडितांचे फोन नंबर मिळवले आणि त्यांना साक्ष देण्यास पटवलं. या प्रकरणातील सहा आरोपींवरती खटला यावर्षी जुलैमध्ये पूर्ण झाला. नफीस चिश्ती, नसीम उर्फ टार्झन, सलीम चिश्ती, इक्बाल भाटी, सोहेल गनी आणि सय्यद जमीर हुसेन अशी या नराधमांची नावं आहेत. वीस ऑगस्टला दोन हजार चोवीसला विशेष पोस्को न्यायालयानं ajmer सामूहिक बलात्कार आणि ब्लॅकमेल प्रकरणातील या सहा आरोपींना जन्मठेपेची शिक्षा सुनावली. या प्रकरणात एकूण अठरा आरोपी होते. यातील नऊ आरोपींना यापूर्वीच शिक्षा झाली आहे. एक आरोपी आधीच कारागृहात आहे, तर एका आरोपीनं आत्महत्या केली आणि एक आरोपी अद्यापही फरार आहे. या प्रकरणातील न्यायदानासाठी एवढा वेळ लागला की या प्रकरणातील अठरा ते वीस वयोगटातल्या मुली आता पन्नाशीला पोहोचल्यात. त्यामुळे आपल्याकडची ही न्यायदानाची संथ प्रक्रिया पाहता, त्याला जोडलेलं राजकारण पाहता किंवा प्रभावशाली व्यक्तींचा आरोपींच्या पाठीवरचा हात पाहता, बदलापूर असेल किंवा मग कोलकाता असेल, या प्रकरणातील पीडितांनी न्यायाची अपेक्षा ठेवली पाहिजे का? कमेंटमध्ये जरूर कळवा आणि लगावबत्ती यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.